bail pola सणाच्या दिवशी बावीस वर्षीय सुशील सुनील इंगळे हा सकाळी लवकर तयार होऊन बैलांना आंघोळीसाठी तयार करत होता. बाजूला सजावटीचं सर्व साहित्य होतं. बैलांच्या खांद्याला तेल लावणं सुरू होतं. याच दरम्यान अचानक पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जळगावच्या जामनेर तालुक्यातील देवळसगाव येथील सुशील सुनील इंगळे वयवर्ष बावीस असे या घटनेत मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. आज पोळा सण असल्यानं सुशील आपल्या बैलांना आंघोळ घालण्यासाठी एकवीस ऑगस्टला सकाळी साडे अकराच्या सुमारास सूर नदीकाठी गेला होता. दरम्यान पाऊस झाल्यानं नदीला मोठा पूर आला होता. सुशील बैलांना घेऊन नदीकाठी गेला असताना बैलांना आंघोळ घालत होता. यावेळी नदीचा प्रवाह आणि पाणी जास्त असल्यानं तो खोल पाण्यात ओढला गेला. काही काळाच्या आतच पाण्याच्या लाटांमध्ये तो बुडाला. सदरची घटना आजूबाजूला असलेल्या लोकांना समजताच त्यांनी सुशीलला वाचवण्यासाठी प्रयत्न केले. मात्र पाण्याच्या प्रवाहापुढे ग्रामस्थांचे प्रयत्न यशस्वी होऊ शकले नाहीत. काही क्षणातच नदीपात्रात बुडालेला सुशील दिसेनासा झाला. या घटनेमुळे इंगळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.